डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे चोर ते चोर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 4 मार्च 2020 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पूर्वी 10वी 12वीचे पेपर किंवा इतर पेपर फुटायचे, ते पेपर झेरॉक्स सेंटरवरती फुटायचे, पण आता तसं होत नाही. या प्रश्नपत्रिका हे पेपर मोबाईलवरती फुटू लागलेले आहेत. या संदर्भानं लिहिलेली मोबाईल कॉपीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे चोर ते चोर. नवी पिढी टेक्नोसेव्ही आहे, नवी पिढी टेक्नोसेव्ही आहे हे चांगलेच पटू लागले. तंत्रस्नेही, टेक्नोसेव्ही म्हणजे तंत्रस्नेही, ज्यांना आता नवं तंत्रज्ञान, ई तंत्रज्ञान वापरता येतं आहे. म्हणून नवी पिढी टेक्नोसेव्ही आहे हे आता चांगलेच पटू लागले. नवी पिढी टेक्नोसेव्ही आहे हे आता चांगलेच पटू लागले. आजकाल परीक्षेचे पेपरही मोबाईलद्वारे फुटू लागले. आजकाल परीक्षेचे पेपरही मोबाईलवर फुटू लागले, मोबाईलवर फुटू लागले. पुन्हा एकदा पहिलं कडवं, नवी पिढी टेक्नोसेव्ही आहे हे आता चांगलेच पटू लागले. नवी पिढी टेक्नोसेव्ही आहे हे आता चांगलेच पटू लागले. आणि आजकाल परीक्षेचे पेपरही मोबाईलवर फुटू लागले. आजकाल परीक्षेचे पेपरही मोबाईलद्वारे फुटू लागले, मोबाईलद्वारे फुटू लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं हे का होतं आहे याचं कारण सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा दुसरं कडवं, मोबाईल जमाना आहे, मोबाईल कॉप्या आहेत. मोबाईलचा जमाना आहे, मोबाईल कॉप्या आहेत. अभ्यासाशिवाय ह्या गोष्टी भन्नाट आणि सोप्या आहेत. अभ्यासाशिवाय ह्या गोष्टी भन्नाट आणि सोप्या आहेत, भन्नाट आणि सोप्या आहेत. पुन्हा एकदा दुसरं कडवं, मोबाईलचा जमाना आहे, मोबाईल कॉप्या आहेत. मोबाईल जमाना आहे, मोबाईल कॉप्या आहेत. अभ्यासाशिवाय ह्या गोष्टी भन्नाट आणि सोप्या आहेत. अभ्यासाशिवाय ह्या गोष्टी भन्नाट आणि सोप्या आहेत, भन्नाट आणि सोप्या आहेत.
सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं, जे कडवं वात्रटिकेचं शीर्षक सार्थ करतं आहे, म्हणून तिसरं कडवं. नव्या पिढीची जुन्या पिढीवर, नव्या पिढीची जुन्या पिढीवर तांत्रिक शिरजोरी आहे. नव्या पिढीची जुन्या पिढीवर तांत्रिक शिरजोरी आहे, पण नव्या पिढीला सांगा शेवटी चोरी ती चोरी आहे. पण नव्या पिढीला कुणीतरी सांगा शेवटी चोरी ते चोरी आहे, शेवटी चोरी ती चोरी आहे. पुन्हा एकदा तिसरं आणि शेवटचं कडवं. नव्या पिढीची जुन्या पिढीवर, नव्या पिढीची जुन्या पिढीवर तांत्रिक शिरजोरी आहे. नव्या पिढीची जुन्या पिढीवर तांत्रिक शिरजोरी आहे, पण नव्या पिढीला कुणीतरी सांगा शेवटी चोरी ती चोरी आहे. पण नव्या पिढीला कुणीतरी सांगा शेवटी चोरी ती चोरी आहे, शेवटी चोरी ती चोरी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं चोर ते चोर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.